नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. तर इथं आज दुपारच्या जेवणाचा बेत आहे. दुधी भोपळ्याची भाजी बनवली. इथे चपात्याचं पीठ मळलेलं आहे, चपात्या बनवायच्या आहेत. आणि ते साईडला चहा ठेवलेला आहे. बाहेर बघा मस्त असं ऊन वगैरे पडलेलं आहे. आता पाऊस वगैरे काही येत नाही. आणि छान अशी मस्त दुधी भोपळ्याची भाजी बनवली. आणि ते लक्कीनं बघा ताट आपटलं आणि जाऊन बेडखाली लपलेला. माझा आवाज ऐकून परत पळत आला बाहेर. सर्व त्याने असं सांडलेलं आहे, कारण त्याला आता याच्यामध्ये खाऊ द्यायचं आहे त्या प्लेटमध्ये. तर सर्व भाजी वगैरे सर्व बनवून झालं, काम आवरलं. मग ते किचन वगैरे स्वच्छ करून घेतला, भांडी वगैरे घासलेत. आणि दुपारच्या जेवणासाठी आपल्याला दुधी भोपळ्याची भाजी आहे आणि थोडंसं पावभाजी आहे. तरी ते देवपूजा वगैरे झालेली आहे आपली. लकीला पण खायला वगैरे टाकले या, सफरचंद वगैरे दिले, थोडी शिमला मिरची आहे आणि पावभाजी रात्री बनवलेली त्यातली थोडी राहिलेली ती भाजी आहे इथे. आता कपडे वगैरे सर्व आपले सुकायला वगैरे टाकलेले आहेत. आता बसायचं आहे मशीनवरती. छान आज फ्रेश वाटते. लकी बसले बघा कसं, लकीचं काय चाललंय. तर इथेही काल ब्लाऊज शिवलाय थोडा, आता ह्याला पायपिंग वगैरे करायचे आणि हात जोडायचे.
तर नमस्कार मंडळी, झालं सर्व काम वगैरे. आता बसले ब्लाऊज शिवायला.
आणि ही मी पायपिंग केलेली, पण ह्या अस्तरच्या कपड्याची पायपिंग छान वाटत नाही म्हणल्यावर मी त्याला परत खोलले आणि आता दुमडणार आहे.
याला अस्तरची पायपिंग काही बरोबर दिसत नाही, कारण कपड्याचा कलर असा वेगळा असल्यामुळे अस्तरची पायपिंग सूट होत नाही याला, म्हणून त्याला पट्टीला फोल्ड मारणार आहे मी असा.
अशी पट्टी उलटी दुमडणार आहे, कारण साडीचा कपडा, ब्लाऊज पीसचा कपडा कमी होता आणि अस्तरची पायपिंग काय बरोबर वाटत नव्हती, त्यामुळे मी परत खोलले. तर वाजलेत आता बसले ब्लाऊज शिवायला. तर हा ब्लाऊज थोडा राहिलेला आहे, अजून याला आस्तीन वगैरे जोडायचे. तर आता फोल्ड मारून फोल्ड पट्टी केलेली, कारण काल पायपिंग केलेली याला, पण ते काय बरोबर वाटत नव्हती, त्यामुळे याला फोल्ड पट्टी दिलेली आहे. कटोरी ब्लाऊज आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी सबस्क्राईब, कमेंट करा. तर बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.